नमस्ते, मी छावा संघटनेचा प्रदेश उपाध्यक्ष योगेश पवार बोलतोय. प्रभाग क्रमांक सहा मधून मनोहर सपाटे नामक जो व्यक्ती आहे, तो बैबाज आहे, अशा व्यक्तींना उद्धव ठाकरेच्या शिवसेनेने पाठिंबा देऊन त्यांना उबाठा, शिवसेना उबाठा पुरस्कृत पुरस्कृत म्हणून मान्यता देण्यात आहे शिवसेनेने. तर माझं उद्धव ठाकरेच्या शिवसेनेंना आणि इथं जे स्थानिक नेते आहेत, उपनेते आहेत किंवा जे स्थानिक अध्यक्ष आहेत त्यांना विनंती आहे, दोन दिवसाच्या आत तुम्ही मनोहर सपाटे याचा पाठिंबा काढून द्यावा, अन्यथा आज डेट आहे चार सात तारखेपासून मी जे पीडित बायका आहेत, ज्या ज्याच्यापासून सपाटेपासून ज्या पीडित बायका आहेत, ज्या आठ नऊ बायकांना सपाटेंनी जबरदस्तीने पदाचा किंवा अन्य अध्यक्षपदाचा किंवा संस्थेच्या अध्यक्षपदाचा वापर करून त्यांच्यासोबत जबरदस्तीने संबंध ठेवण्याचा जो प्रयत्न कसा होता किंवा जबरदस्तीने संबंध ठेवण्याचा, अशा नऊ बायका आहेत. त्या नऊ बायकांना घेऊन मी पूनम गेट पूनम गेट येथे नऊ जानेवारीपासून उपोषणासाठी बसत आहे. तसंच त्या पीडितेंचे आठ ते दहा व्हिडिओ माझ्याकडे आहेत. त्या पीडितेंच्या नावाने फेसबुक अकाउंट काढून त्याच पीडितेच्या अकाउंटवरून ते व्हिडिओ मी टाकत टाकणार आहे. तसंच ह्या दोन दिवसात सपाटे हा ज्या ज्या व्यक्तींना बायकांना व्हॉट्सअप किंवा साध्या फोनवरती फोन करून संबंध ठेवण्यासाठी जबरदस्ती करत होता, ते फोन टॅपिंग जे आहेत ते दोन दिवसानंतर टाकणार आहे. माझी विनंती आहे उद्धव ठाकरे साहेबांना आणि त्यांच्या इकडच्या स्थानिक नेत्यांना की त्यांनी सपाटेचा पाठिंबा दोन दिवसाच्या आत काढून द्यावा, अन्यथा हे व्हिडिओ, ह्या गोष्टी जे ऑडिओ आहेत ते मी सोशल मीडियावरती टाकत आहे. तसंच उद्धव साहेबांना, उद्धव ठाकरे साहेबांना मी ह्या सपाटेंना तुम्ही जे पाठिंबा देताय, जो बैबाज माणूस आहे त्याच्या निषेधार्थ उद्धव साहेबांना मी एक कंडोमचा बॉक्स, पुन्हा सेक्सबरोबर जे औषध आहेत ते साड्या मी त्यांना गिफ्ट पाठ पोस्टाने गिफ्ट पाठवत आहे, याची त्यांनी नोंद घ्यावी.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.